मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये एक न्यू अपडेट आलेली आहे, ज्याच्यामध्ये मेन गुन्हेगार जो कृष्णा आंधळे हा जो फरार आहे, परंतु यो फरार असताना देखील याच्या भोवती एक संशयाची कडी फिरताना दिसते. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे तिघे एकत्र गिरनारी मंदिरावरती गुजरातमध्ये राहत होते. गुजरातमध्ये राहत असताना या तिघांचं एकत्र भांडण झालं. त्याच्यानंतर हे तिघे एकमेकांवरती तुटून पडले. पर्यायानं तिथून कृष्णा आंधळे बाहेर पडला, जो पुण्याच्या दिशेने आला. परत आल्यानंतर यांच्यामध्ये कुठेतरी वाटभेट काहीतरी झाला विषय आणि त्या चकमकीत कृष्णा आंधळे हा ठार झाला. अशी एक अफवा या बाजारात फिरताना दिसते किंवा अशी एक अफवा सध्या मार्केटमध्ये आहे. पण ही अफवा खरी की खोटी, या अफवेबद्दल नक्की काय लोकांना मध्ये जागरूकता होते, हेच पाहणं आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं ठरणार आहे. कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, सध्या जे काही चाललेलं आहे ते न बघवण्यासारखं, न ऐकण्यासारखं आहे. तर मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळ यूट्यूब चॅनल. मित्रांनो, कृष्णा आंधळे हा आरोपी आज फरारी नाही. त्याचं रेकॉर्ड काढल्यानंतर असं समजतंय की तो मागच्या 2-4 वर्षापासून तो फरारीच आहे. त्याने फरारी असतानाच यांच्याशी म्हणजे जे संतोष देशमुख हत्याकांड झालं, त्या संतोष देशमुखांची हत्या करण्यासाठीच फरारी असताना सुद्धा हा आला. परंतु पोलिसांनी कधीही त्याला पकडला नाही, कारण वाल्मिक कराड. वाल्मिक कराडांचं असलेले पोलिसांशी लागेबांधे, त्यांनी वेळोवेळी पोलिसांना फोनवरून केलेली टॉर्चर्स, दम दिलेले असं दिलेलं तसं, तुम्हाला इथं राहायचंय का, तुम्हाला तिथं जायचंय का, तुमचं हे करू, तुमचं ते करू, आणि या सगळ्यामधून डिप्रेशनमध्ये गेलेली पोलीस डिपार्टमेंट तिथली, आणि त्याच्यामुळं असले कृष्णा आंधळेसारखे अनेक फरारी गुन्हेगार हे समोर डोळ्यासमोर वावरत होते, परंतु ते फक्त कागदावरती फरार होते, बाकी ते सगळ्यांसमोर असायचे. आता याच कृष्णा आंधळेला पकडण्यासाठी पोलिसांनी एक वेगळा ट्रॅप लावलेला आहे. पोलिसांची नेहमीच धडपड राहिलेली आहे की हे आरोपी हे जे त्या ठिकाणी फरारी म्हणून घोषित झालेले आहेत किंवा हे पकडण्यासाठी नेहमी पोलिसांनी एक वेगवेगळी क्लुप्ती त्या ठिकाणी केली. जसं सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे याच क्लुप्तीतून सापडले, ते म्हणजे यांना वॉन्टेड म्हणून यांच्यासाठी एक पत्रक काढलं, प्रसिद्धी पत्रक काढलं आणि ज्याच्यामधून डायरेक्टली सांगितलं की ही व्यक्ती जिथे तुम्हाला दिसेल त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला योग्य ते बक्षीस त्या ठिकाणी देण्यात येईल. आणि योग्य ते बक्षीस त्या ठिकाणी देण्यासाठी म्हणून हे सगळ्या गोष्टींचा आराखडा त्या ठिकाणी मांडला गेला आणि त्याच्यातून सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे, सुदर्शन घुले हे लोक सापडले. पण झाले असं मित्रांनो, सुदर्शन घुले आणि कृष्णा आंधळे यांच्यामध्ये वाद झाला होता अशी एक बातमी समोर येते.
त्याच पार्श्वभूमीवर किंवा त्याच धर्तीवर एक दुसरी बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे तृप्ती देसाई या सामाजिक कार्यकर्त्या म्हणून घेणाऱ्यांनी एक भीती व्यक्त केली की वाल्मिक कराड यांचा अंत होऊ शकतो किंवा त्यांना ठार मारलं जाऊ शकतं. त्याचसाठी त्यांना ICU मध्ये भरती केलेले आहे. साधं पोटदुखीचा आजार आहे, पण त्यांना दाखवले की ते ICU मध्ये आहेत. सो त्याच्यामुळं इथं खूप मोठी गेम होऊ शकते. अनेकांची प्रकरणं बाहेर येण्या अगोदरच जो बाहेर आणू शकतो किंवा जो या सगळ्या गोष्टीला कारणीभूत आहे त्यालाच त्या ठिकाणी त्याचंच आयुष्य संपवलं जाऊ शकतं किंवा त्याला ठार मारलं जाऊ शकतं. वाल्मिक कराड त्या ठिकाणी त्याला मारलं जाऊ शकतं, अशी भीती त्या तृप्ती देसाईंना आहे. परंतु विषय असा आहे की पूर्णपणे पोलीस डिपार्टमेंट अजूनही त्यांच्या अंडर काम करताना दिसते. कारण जो काल एक व्हिडिओ कॉल व एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती, ती जर आपण बघितली तर त्याच्यामध्ये SP सोबत माझा फोन झाला होता असं सांगा. मग SP काय काय SP हा कॉल आत्ताचा नाही, तर जुना कॉल आहे. आणि SP हे पहिले होते जे बारगळ करून बारगळ काहीतरी होते ते SP होते. सो आत्ताचे SP तसे नाहीत, आत्ताचे SP खूप स्ट्रिक्ट आहेत. नवनीत कवच सर यांच्यामुळं तरी हे सगळे ह्यांचे अवैध धंदे होते, 2 नंबरचे धंदे होते, ते बरंच सगळं बंद झालेलं आहे. पण <coughs> मित्रांनो, जर वाल्मिक कराडला असं पोलीस स्टेशनमधून जिल्हा रुग्णालयात नेऊन तिथं ICU मध्ये टाकून जर त्यांचा गेम केला जाऊ शकतो, तर मग कृष्णा आंधळे कोण आहे? त्याचा का नाही गेम केला जाऊ शकत? किंवा त्याच्याबद्दल तो अजून सापडलेलाच नाही, याचा अर्थ तो या जगात आहे का नाही इथून सुरुवात आहे. पण पोलिसांच्या खरंच पोलिसांनी जी काही आतापर्यंत कामगिरी केली, पोलिसांना म्हणजे त्यांचे पथकं वगैरे फिरतायत, परंतु आपला देश काय छोटा आहे, म्हणजे खूप मोठा आहे, इथं काय कोण शेजारी येऊन राहतोय, कोणाचा कोणाला मेळ लागत नाही. आपल्याकडे महाराष्ट्रात कितीतरी बाहेरचे लोक येऊन राहतात, काय संबंधही लागत नाही, हे कुठले आहेत, हे गुन्हेगार आहेत काय, ह्यांची पार्श्वभूमी काय. तसंच बाहेर आहे, हा गेला कुठेतरी एखाद्या खेड्यापाड्यात राहिला, कुठेतरी आपलं असंच कोणीतरी म्हणजे कामाला वगैरे राहिला, तो काय याचा तपास लागणार आहे, शेवटपर्यंत तपास लागू शकत नाही. आणि आता सध्या तो कुंभमेळ्यालाही गेल्याची दाट शक्यता आहे. सो कुंभमेळा पूर्णपणे ओव्हर जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कृष्णा आंधळे सापडणं अशक्यच आहे. पण पोलिसांनी असा काय ट्रॅप लावलेला आहे की त्या ट्रॅपमध्ये तो अडकण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. कारण तो एकमेव असा गुन्हेगार आहे जो या सगळ्या प्रकरणामध्ये सध्या फरारी म्हणून आहे. आणि त्याच्याकडून देशमुख कुटुंबीय असतील किंवा एकूणच पॉलिटिकल राजकारणी असतील, ज्यांनी ज्यांनी ही बाजू उचलून धरली त्या सगळ्यांना धोका असल्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. किंवा याच्याकडून काही ना काहीतरी गोष्टी होतील आणि काही ना काहीतरी करेल. त्यामुळे बाहेर आहे हा खूप मोठा धोका आहे. सो त्याच्यामुळं सुधीर सांगळे आणि सुदर्शन घुले हे मात्र पश्चातापाच्या विहिरीत पडलेले आहेत. सो त्यांना माहिती आहे की आता काय होणार आहे आपल्या आयुष्यामध्ये. परंतु त्यांचं जर गिरनारी मंदिरावरती जर यांच्यात वाद झाले असतील तर हे यातून बाहेर पडण्यासाठी यांनी अजून एक खून केला असेल, I don't know. परंतु जोपर्यंत तपासाची पूर्णपणे दिशा क्लिअर होत नाही तोपर्यंत या गोष्टींवरती, अफवांवरती विश्वास ठेवू नका. पोलीस डिपार्टमेंट खूप सुंदर काम करते, खूप छान काम करते. त्यांच्या कामाचं आपल्याला खरंच कौतुक केलं पाहिजे आणि त्यांची जी काही भूमिका आहे त्या भूमिकेला मला वाटतं की साजेसं आपण उतरलं पाहिजे. मित्रांनो, तुमची काय मत आहे? तुमची मतं कमेंट्स बॉक्समध्ये व्यक्त करा आणि आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.